शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज 18 जून जाणून घेऊ आज कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कसा पाऊस असेल. महाराष्ट्रात पावसाचा आता खंड तर नाही ना? खंड असेल तर कुठं असेल, काय असेल, कुठे मुसळधार आज पाऊस पडेल, कुठे कशा पद्धतीने पावसाची शक्यता आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ जिल्हावाईज अंदाज. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की दररोजच्या अशाच माहितीसाठी प्रत्येकाने आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, मला भरपूर जणांचे शेतकऱ्याचे फोन पण येतात की सर आमच्याकडे पाऊस नाही, कृपया आमच्याकडे पाऊस पाठवून द्या ना. पण त्यांनासुद्धा मी हेच उत्तर देतो की भाऊ ते आपल्या हातात नाही, शेवटी निसर्ग आहे. आणि विशेषतः पाऊस मी कालच सांगितलं की कुठलाही व्यक्ती पाऊस असा थेट सांगू शकत नाही, जिथं वातावरण तयार आहे तिथंच सांगू शकतो. तर मित्रांनो, आज पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी पुन्हा एकदा चांगला पावसाची शक्यता आहे. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या ठिकाणी त्याच्या पूर्व भागात किंवा उत्तर भागात चांगल्या पावसाची शक्यता आहे. उर्वरित भागात मात्र स्थानिक स्वरूपात जर ढगनिर्मिती झाली तरच पाऊस पडेल. धन्यवाद.